भूताचा बंदोबस्त. बादशहाचा मेहुणा बेगमेचा भाऊ शेरखान व बिरबल हे दोघे एकदा काही कामाकरिता रस्त्याने चालले असता त्याच रस्त्याने जाणारी एक असामान्य सुंदर तरुणी शेरखानच्या दृष्टीस पडली. त्याबरोबर तो बिरबलाला म्हणाला, बिरबलजी, काहीही युक्ती लढवा, पण त्या तरुणीची व माझी शादी जमवा. शेरखानच्या डोक्यातले ते वेड काढून टाकण्यासाठी बिरबल स्वतःच्या कल्पनेने सांगू लागला, शेरखानजी, ती तरुणी नुसतीच सुंदर नसून ती बुद्धिवानही आहे आणि मुख्य म्हणजे एक महान मांत्रिकही आहे. तेव्हा ती तुम्हाला कशी काय पसंत करील? शेरखान म्हणाला, बिरबलजी, मी बादशहाचा मेहुणा आहे, मेहुणा. माझ्यासारखे स्थळ तिला मिळणे शक्य आहे का? मी खाविंदांचा मेहुणा असल्याचे तिला सांगा. माझी खात्री आहे की ती अगदी हसत माझ्याशी शादी करायला तयार होईल. आपण कितीही समजावण्याचा प्रयत्न केला तरी शेरखान स्वतःचा हेका सोडणार नाही. हे लक्षात घेऊन बिरबल म्हणाला, शेरखानजी, तुम्ही त्या बागेतल्या झाडाखाली बसा. मी तिला भेटतो व तिचे मन वळवून तिला तुमच्याकडे पाठवतो. याप्रमाणे बोलून बिरबल त्या तरुणीकडे गेला. तिने त्याला ओळखून ताबडतोब नमस्कार केला. त्याबरोबर तो तिला म्हणाला, बहेन, तुझ्यावर एका भूताची नजर गेली आहे. तुझा बचाव करण्यासाठी मी त्याला तू एक नामवंत मांत्रिक आहेस असं सांगितलं आहे. तेव्हा मी सांगतो त्याप्रमाणे वाग, म्हणजे ते भूत पुन्हा तुझ्या वाटेत जाणार नाही. याप्रमाणे बोलून तिने बागेत बसलेल्या शेरखानाकडे कसे जायचे व पुढे काय करायचे त्याची तिला कल्पना दिली. बागेत जाऊन एका झाडाखाली बसलेला शेरखान त्या सुंदर तरुणीची मोठ्या उत्कंठेनं वाट पाहत होता. तेवढ्यात ती सुंदर पण धीट तरुणी बिरबलाच्या सूचनेप्रमाणे हातांच्या दोन चार मुठीत मध्यम आकाराचे 5-10 दगड घेऊन त्या बागेकडे जाऊ लागली. हसऱ्या चेहऱ्याने तिला आपल्याकडे येताना पाहून शेरखानाची कळी एकदम खुलली. ती तरुणी शेरखानाच्या काहीशी जवळ येताच हातातल्या दगडांवर फुंकर मारीत म्हणू लागली, भूत भूत यहाँ से जा, नहीं तो मेरे दगडों का मार खा. याप्रमाणे बोलत ते दगड त्याच्यावर अशा जोराने मारू लागली की त्याचे नाक जायबंदी झाले, कपाळ फुटले आणि हे प्रकरण भयंकर आहे असा त्या तरुणीबद्दल समज करून घेऊन शेरखानाने तिथून पलायन केले.